कृषी वार्तामध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. समोरील बेल आयकॉन आहे तिला ऑलवरती सेट करा, कारण व्हिडिओ पडल्यानंतर ताबडतोब याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत आलं पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत कांदा जो आपला दुसरा रासायनिक स्प्रे येथे होणार आहे त्याची पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या माहितीचा मित्रांनो पुरेपूर वापर आपण येथे करून घ्या. आता आपला कांदा मागे मित्रांनो आपण पाहत आहात, एक महिना जवळजवळ 6 दिवसाचा कांदा, म्हणजे 6 महिन्याचा जरी आपण धरला तरी काही हरकत नाही. तर आता दुसरा रासायनिक स्प्रे आपण यामध्ये देऊन घेणार आहोत. स्प्रे लवकर घेण्याचं कारण वातावरणामधील होणारा जो बदल आहे तो वेळोवेळी येथे होत चालतो आणि आपण जर स्प्रे दिला नाही तर निश्चित कांद्यावरती अधिक करपा येथे येऊ शकतो. कांदा हे सेन्सिटिव्ह पीक आहे, त्यावरती अधिक रोग किडी अटॅक करतात, बुरशीजन्य रोग अटॅक करतात. बुरशीमुळे होणारा जो करपा आहे तो एकदा कांद्यावरती जर आला तर कांदा पीक जे आहे ते वरून मित्रांनो सुकायला चालू होतं, वरून करपायला चालू होतं. तर अशा परिस्थितीमध्ये कोणता स्प्रे आपण घेतला पाहिजे या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. औषधांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता दुसऱ्या रासायनिक स्प्रेमध्ये आपण औषधी कोणती आणलेली आहेत ही सर्व माहिती आता आपण पाहणार आहोत. कीटकनाशक म्हणून आपण इथे प्रोफेनोफॉस 50% EC यामध्ये आणलेला आहे. तर याचं जे प्रमाण आहे ते आपण 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली प्रमाण घेऊन याची फवारणी करायची असते. तर यामध्ये आपली हिरवी अळी असू द्या, पांढरी माशी असू द्या, मावा, थ्रिप्स, तुडतुडा हे सर्व नियंत्रित होतं. म्हणजे कांद्यावरती जे संभाव्य किडी येणार आहेत त्या या नियंत्रण करण्याची क्षमता या प्रोफेनोफॉसमध्ये आहे. त्यामुळे आपण एकदम स्वस्तातलं मस्त प्रोफेनोफॉस कीटकनाशक या फवारणीमध्ये वापरणार आहोत. तुम्ही पण मित्रांनो हेच घ्या, कारण स्वस्त आहे, जास्त आपले पैसे पण जाणार नाही. जिथे पैसे घालायचे त्या प्रोडक्टसाठी मित्रांनो आपण घालू शकता. त्यामुळे कीटकनाशक मित्रांनो स्वस्त आपण येथे घ्या. चांगलं पॉवरफुल कीटकनाशक मित्रांनो हे आहे, स्पर्शजन्य आहे. ज्या किडी संपर्कात येतात त्या ते नष्ट करण्याची क्षमता या प्रोफेनोफॉसमध्ये आहे. तर निश्चित मित्रांनो आपण हे प्रोफेनोफॉस या कीटकनाशकाचा वापर आपल्या कांदा पिकामध्ये करू शकता, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपली येथे ही फवारणी 2 नंबरची होणार आहे. तर यामध्ये आपण जे 2 नंबरला बुरशीनाशक घेणार आहे तर ते बुरशीनाशक एकदम स्ट्रॉंग पद्धतीचं येथे घेणार आहे. स्ट्रॉंग पद्धतीचं म्हणजे जास्त महागडं मित्रांनो नाही, हे आपण लक्षात घ्या. तर यामध्ये आपल्याला माहीत असेल की स्कोअर प्लस कवच हे जे बुरशीनाशक आहे त्याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन एकाच बुरशीनाशकामध्ये दिलेलं असल्यामुळे आपण दोन्हीचं कॉम्बाईन एकाच औषधामध्ये हे घेत आहोत. तर सिजेंटा कंपनीचं मित्रांनो हे आहे. आता तुम्ही म्हणाल की स्पॉन्सर व्हिडिओ आहे की काय, परंतु आपण कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही. तर कंटेंट मित्रांनो चांगला आहे, नवीन औषध आहे, मागच्या वर्षीच रिलीज झालेलं मित्रांनो हे औषध आहे. तर मित्रांनो आपल्याला जास्त पाहण्यासाठी वेळ लागू नये म्हणून सिजेंटा कंपनीचं मित्रांनो हे आहे, मी तुम्हाला हे सांगून घेतो, कारण अनेक शेतकरी मित्र म्हणतात की कंपनीचं नाव पण सांगा आणि कंटेंट काय आहेत ते तर मी तुम्हाला सांगतोच. तर कवच फ्लो नावाने आपल्याला हे मार्केटमध्ये मिळतं. तर जबरदस्त मित्रांनो कवच स्कोर हे दोन्ही जे बुरशीनाशक आहे, फंगीसाईड आहे, त्या दोन्हीचं कंटेंट या एकाच औषधामध्ये आहे. तर कंटेंट मी तुम्हाला सांगून घेतो. क्लोरोथायलोनिल 40% आणि डायफेनेकॉनाझोल 4% SC फॉर्म्युलेमध्ये मित्रांनो कंटेंट आपल्याला या औषधामध्ये आढळतो. आणि स्पर्शीय आणि आंतरप्रवाही पद्धतीने हे कार्य करणारं बुरशीनाशक आहे. तर निश्चित मित्रांनो आपण हे घेऊ शकता. आता कांद्यावरती येणारा कुठल्याही प्रकारचा करपा असू द्या, हे निश्चित आपल्या कांद्यावरील करपा घालवणार आहे. कोणताही करपा मित्रांनो असू द्या, एकदम जबरदस्तपणे हे कार्य करतं. स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही पद्धतीने मित्रांनो हे कार्य करणारं बुरशीनाशक आहे. आपण प्रारंभिक कांदा पिकावरती काही आजार नसताना पण हे वापरू शकता किंवा करपा आला तरी पण आपण हे वापरू शकता. दोन्ही परिस्थितीमध्ये चालणारं हे बुरशीनाशक आहे. तर निश्चित मित्रांनो आपण हे घ्या. आता याचं प्रमाण किती आहे ते मी तुम्हाला सांगून घेतो. तर 1 लिटर पाण्यासाठी आपण 2 मिली प्रमाण घेऊन याची फवारणी करायची आहे. अधिक प्रमाण पण घ्यायचं नाही, कमी पण प्रमाण करायचं नाही. 15 लिटर पंपसाठी आपण 30 मिली प्रमाण घ्या. 20 लिटरचे जर पंप असतील तर 40 मिली आपण प्रमाण घेऊन याची फवारणी करायची आहे. आणि याची किंमत जर सांगायला गेलं तर मार्केटमध्ये 700 ते 800 रुपयामध्ये मित्रांनो हे आपल्याला एकरी हिशोबाने आपल्याला मिळतं. आपण बॅरलचा जर हिशोब केला तर 200 लिटर पाण्यासाठी आपण 400 मिलीची बॉटल आपण एक बॅरलसाठी वापरू शकता. तर जबरदस्त मित्रांनो, अतिशय जबरदस्त रिझल्ट या बुरशीनाशकचे आपल्याला मिळतात. तर आता यामध्ये आपण टॉनिक कोणता आणलेला आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर यामध्ये आपण पहिले पण फवारणीला नॅनो बूस्टर कॅप्सूल प्लस हे कॅप्सूल आपण यामध्ये वापरलेलं आहे. आणि या फवारणीमध्ये पण आपण 2 नंबरच्या फवारणीला पण नॅनो बूस्टर कॅप्सूल येथे वापरणार आहोत. 3 नंबरची फवारणी पण आपण याच टॉनिकची करणार आहोत, कारण दरवर्षी आपण या कॅप्सूल मित्रांनो आपल्या पिकामध्ये वापरतो आणि चांगल्या प्रकारची टिकवण क्षमता कांद्याची हे करतं. आणि साईज असू द्या, काळुकी असू द्या, फुटवा असू द्या, जबरदस्त ग्रोथ करण्याचं काम हे नॅनो बूस्टर आपल्याला करून देतं. 2 कॅप्सूल आपण एका पंपाला येथे वापरणार आहोत. या बॉटलमध्ये 40 कॅप्सूल असतात, तर आपले 20 फवारणी पंप होतात. स्ट्रॉंग असं औषध आहे. 2 कॅप्सूल आपण एका पंपाला वापरणार आहोत. तर अशी ही फवारणी आपण 2 नंबरची घेणार आहोत. जबरदस्त मित्रांनो फवारणी होणार आहे. आणि मागील जर आपण आपल्या फवारणीचा व्हिडिओ पाहिला असेल तर आज मित्रांनो कांदा प्लॉट आपल्या मागे आहे. तुम्हाला मी थोडा फिरून पण दाखवणार आहे, कारण आता मागे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये पण मी दाखवणार आहे कांदा कशा पद्धतीने झालेला आहे. आता 1 महिना 5-6 दिवसाचा कांदा वरती झालेला आहे.
सहा महिन्याचा जरी धरला तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीचा कांदा आपला पूर्ण 2 एकरचा प्लॉट आपल्यासमोर मी आज घेऊन आलेलो आहे. आता फवारणी पण आपण 2-3 दिवसामध्ये करणारच आहोत, कारण प्रारंभिक व्हिडिओमध्ये माहिती देण्याचं कारण तुम्हाला पण जे कीटकनाशक बुरशीनाशक आहे ते समजलं पाहिजे, टॉनिक समजलं पाहिजे. यामध्ये मित्रांनो आपण कोणताही NPK घेतलेला नाही, कारण आपण NPK खत खालून या कांद्याला दिलेलं आहे, वरून घेण्याची काही आवश्यकता नाही, कारण नॅनो बूस्टर आपण यामध्ये घेणार आहोत, त्यामुळे कोणताही NPK घेण्याची वरून गरज आपल्याला नाही. तर अशा पद्धतीमध्ये एकदम सिंपल फवारणी आपण यामध्ये करून घेत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीची माहिती आपल्याला प्रॅक्टिकल कोणीही देणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर धन्यवाद.